पाटील आज उपोषणाचा चौथा दिवस आहे तुम्ही पाणी घेतलं नाही सायंकाळच्या वेळेस आयुक्त गेले काय नेमकी चर्चा झाली आणि तुमची भूमिका काय आहे सरकारने जो रात्रीत अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी आज कॅबिनेट झाली पुढे त्याला त्यांनी आज निर्णय घेऊन त्याला विशेष अधिवेशन घ्यायला पाहिजे होत नुसती चाल ढका देवेंद्र फडणवीस ढकलतात त्या शिंदे साहेबांवर शिंदे साहेब ढकलतात देवेंद्र फडणवीस साहेबांवर ते दुसरा एक उपमुख्यमंत्री आज जाताना त्यांना गरजच नाही ते बळ देता त्या छगन भाजब मराठ्यांच्या विरोधात बघायचं नुसते नाटक चालले तो विनाकारण मराठ्यांसाठी ना, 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 ना देश नाटकातल्या अंमलबाज करायची नाशस महागी म्हणतात प्रक्रिया सुरू आहे अंतरवादीच राज्यातल्या केश महागी असेल प्रक्रिया सुरू आहे पन्नास वर्ष प्रक्रिया करता काय भंगार चाळे लावले काय सरकार आहे तुम्ही काय नाही फालतू सारखा वागायला लागलात राहू तुम्ही उद्या त्याला सभा घ्यायला दारात मा तुम्हाला मराठ्यांची मराठी सभा घेताय मग ते घेतात बघतो आम्ही किती फालतू साडे प्रक्रिया सुरू केस मागे घ्यायचे तुम्ही किती तरी पैशाचे का रात्रीच माग घेतला हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो आज घेऊ उद्या घेऊ घेऊच चाललं

तेवी डिसेंबर पासून आजपर्यंत काय केलं काहीच नाही नुसतं माझ्या मला स्वर्ग आयोगाचा अहवाल आला शिकारला नाही तेव्हा कायदा पारित करीन करता मराठी मेल्यावर सगळे पाणी घेऊ शकत नाही सगळ्या शहरांचा अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही घरा घरातल्या मराठ्यांना शामी मागा ते सगळं आणि मराठ्यांचे लाट बघा आता शिवसाले आता सगळे मराठी आंतरवाडीकडे धावून पळायला लागले सगळे तुटून पडले तिकडे हजारो लाखांनी गर्दी करायला लागली मराठी अंतर्गत सरकार तिला डोळे गेले राखत नाही काय वाघ येते राव काय शिंदे आहे तुम्ही प्रसंग करायला लागलात मराठ्यांची देवेंद्र फडणवीस तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला काय गेड वेळ नाही ते तर त्या भुजबळात वेळ देते म्हणजेच मोठा करायचा त्याला हं मराठी तर माझा लागलाय तो सगळ्याला फळ भोगा लागणार हिशेब सगळ्यात होणारे थांबा तुम्ही इतके जीवावर उदार होताय लोक आग्रह करतायत तुम्हाला पाणी तरी घ्या कारण जीव तुमच्या महत्वाचा